नमस्कार. आज दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस वार बुधवार, K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपण दिलेले अंदाज हे तंतोतंत खरे ठरतायत, ही खरं तर परमेश्वराची कृपा आहे. कारण आम्ही आपणाला सूचित करतोय आणि तुम्ही पण सावध होताय. आणि खऱ्या अर्थानं दहा ऑगस्टच्या नंतरचा करंट पाहता शेतकरी अगदी आनंदित झालेला पाहायला भेटतोय. परंतु या सर्व घडामोडीमध्ये आपण फसतोय, कारण आपल्या मनातल्या अपेक्षा त्या लगेच पूर्ण होतात आणि त्याच्या पुढेही जाऊन रेट वाढतायत, अशी परिस्थिती प्रत्येक दिवसाची मला जाणवते. मी आपल्याला शब्द दिलेला आहे की ऑगस्ट एंडपर्यंत साधारणतः दीडशे रुपये गोटी आपल्याला पाहायला भेटेल. आजच पुण्यामध्ये एकशे वीस रुपये गोटी स्टार्ट होऊन वरती त्याचा मालाचे निलाव होऊन दोनशे सत्तर रुपयापर्यंत माल गेले. खऱ्या अर्थानं वरचे दोनशे सत्तर किंवा तीनशे ह्याला मी प्राधान्य देत नाही, कारण तीनशे साडेतीनशे रुपये गेला पण ॲव्हरेज हातात किती पडला. कारण ॲव्हरेज जर आपल्या हातात कमी पडत असेल तर दोन चार कॅरेट जास्त रेट काढून आपल्याला दिशाभूल करून कुठली मार्केटिंग व्यवस्था ही जास्त काळ चालत नसते. परंतु K D Choudhary उद्योग समूहानं शेतकरी बांधवांना नेहमीच एक डॅमेजपासून ते वर टॉपपर्यंत काय ॲव्हरेज पडतं हे दाखवलं, किंबहुना जागेवरती जे माल घेतात त्याचं ॲव्हरेज साधारणतः काय पडतं हेही दाखवलं. आणि म्हणून आज दोनशे रुपयाच्या आसपास ज्यावेळेस ॲव्हरेज पडते, दोनशे सव्वा दोनशे, परवा दोनशे एकोणीस रुपये किलोचा ॲव्हरेज पडला. खरं तर या सगळ्या घडामोडीमध्ये साधारणतः आता अडीचशे रुपयापर्यंतचा ॲव्हरेज कसा पडेल यासाठी माझ्या मानसिकता असतील किंवा आपल्या मानसिकता असतील नक्कीच त्या पडतील. दीडशे रुपये गोटीपासून स्टार्ट होऊ शकतो अशा लेवलचा आताचा काळ नक्कीच आलेला आहे. खऱ्या अर्थानं उत्तर भारतात वेगवेगळे सण असतात, परंतु आता दक्षिण भारतामध्ये सोळा तारखेला एक चांगला मोठा सण हा असतो आणि त्याला फळं लागतात, म्हणून ही दोन चार दिवस नक्कीच तेजी झाली आणि त्याच्यानंतरचा काळ सुद्धा हा शॉर्टेजचा आहे. आणि खऱ्या अर्थानं आत्ता बऱ्यापैकी जे हलके माल होते ते पहिल्यांदा बाजारात आले आणि जे चांगले माल होते ते थांबले होते आणि ते हळूहळू यायला लागले. आणि बरेचसे शेतकरी आता ज्या आम्ही व्हिडिओवरती यूट्यूब चॅनलवरती काही सूचना करतो त्यानुसार विरळायला लागले. परंतु अजूनही काही शेतकऱ्यांच्या मानसिकता जाग्यावर देण्याच्या असतील तर त्यांना मी नम्र आवाहन करेल की आपण कोणत्याही व्यापाऱ्याला माल देताना जो आपला सौदा होत असताना जर सरसकट झाला तर खऱ्या अर्थानं आपल्यालाही न्याय मिळेल आणि आपली मानसिकता ही एक चांगली राहील. ज्यावेळेस आपण देतो, आता मी कालही श्रीगोंदा तालुक्यात बोरी या गावात गेलो, तिथं काही कार्यक्रमानिमित्त गेलो, पण शेतकऱ्यांना कळाल्याच्या नंतर मलाही सुद्धा बागेमध्ये घेऊन गेले आणि तिथं सांगितलं की अशा अशा पद्धतीने आम्हाला मागणी होती पण रिजेक्शन जास्त होते. मी नम्र आवाहन शेतकरी बांधवांना या निमित्तानं करेन. मी कालही त्या शेतकऱ्यांना सांगितलं की एकशे वीस रुपयाचा जर जागेवर सौदा होत असेल तर आता गोटीचे रेट एकशे वीस व्हायला लागलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जर रिजेक्शन होत असेल तर आपल्या हातात किती पडणार आहे ह्याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण मला काही शेतकऱ्यांनी सांगितलं की साधारणतः वीस कॅरेटमध्ये बारा कॅरेट जर साईटला होत आहेत आणि आठ कॅरेट जर घेऊन जात आहेत तर आपल्या हातामध्ये साठ टक्के रिजेक्शनचा जर टप्पा पडत असेल तर चाळीस टक्क्यामध्ये आपले कुठलेही पैसे बनणार नाहीत आणि नको असणारा माल तोडणार आणि तो रिजेक्शनमध्ये टाकणार आणि उद्याचं त्याचंच भविष्य घडत असताना आजच नुकसान होणार, हे जर होत असेल तर आता इथून पुढचा काळ कदाचित मी हे सांगतो की हे वर्ष जे आपल्याला मिळालेलं आहे ते न भूतो न भविष्यती, मागही नाही मिळालं आणि पुढेही नाही मिळालं, एवढे रेट आपल्याला मिळत असताना, कारण आज प्रत्येक भागामध्ये गेल्याच्या नंतर एकच लोकांच्या मनामध्ये वातावरण आहे की तेलेने बागा भरपूर गेलेल्या आहेत, आमची वाचली, कोण म्हणतं आमची गेली, पण चाळीस टक्के तेल्याच्या रूपानं बागा गेलेल्या आहेत. पाणी कमी होतं, टँकरनी पाणी दिलेलं आहे आणि पावसाने सुद्धा थैमान ज्यावेळेस घातलं त्यावेळेस आपण पाहिलं की एक महिनाभर आपल्याला सूर्यदर्शन झालं नाही आणि अशा अवस्थेत टिपका आला, लाल पुरळ आली आणि अशा अवस्थेतला जो माल टिकलेला आहे ते खूप भाग्यवान आहेत. भाग्यवान मानण्यापेक्षा त्यांनी खूप मेहनत केलेली आहे, त्या मालावरती टिपका येऊन दिलेला नाहीये. कारण आपण मेहनत केली, रात्री झोपतानाही ते स्वप्न आणि उठल्यानंतरही ते स्वप्न डाळिंबाचं घेऊन आपण जे काम करत असताना माझ्या मते हा जो आलेला काळ हा आपल्यासाठी सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे. लाखो रुपये वाढत आहेत आणि मार्केटिंगची व्यवस्था आपल्याला आता मजबूत झालेली आहे. महाराष्ट्रात प्रत्येक मार्केटमध्ये आता प्रत्येक स्पर्धा आडत्या आडत्याशी करायला लागलेली आहे, मार्केट मार्केटशी करायला लागलेलं आहे आणि जागेवरचा ग्राहक सुद्धा आपल्याला रेट चांगल्या देण्याच्या अवस्थेत जर असेल तर नक्कीच चांगला रेट मिळत असेल तर जागेवर पण दिलं पाहिजे. पण महाराष्ट्रातल्या सगळ्याच मार्केटला आता युट्यूब चॅनलच्या माध्यमातून थैमान घातले आणि खरं तर एक K D Choudhary डाळिंब यार्ड हे एक वादळ महाराष्ट्रामध्ये एक निर्माण झालं आणि प्रत्येक जण शेतकरी आमच्यापर्यंत जरी नसेल पोहोचला तरी प्रत्येक जण हा युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमच्यापर्यंत जोडलेला आहे. भले तो आपल्या आजूबाजूच्या शहराच्या मार्केटमध्ये जात असेल, त्याची ज्यावेळेस मानसिकता होईल, त्याला ज्या गाडीची व्यवस्था होईल तर नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचेल. पण आता मोकळ्या स्वतः मोकळा येऊन मार्केट पाहायला लागलेलं, त्यामध्ये Nashik असेल, पुणे असेल किंवा Indapur असेल. परंतु मी सांगू इच्छितो की आजपर्यंत जे आपण आज व्यापाराचा प्रवास केला त्याच्यामध्ये एक शेतकरी दृष्टिकोन ठेवून, शेतकरी हित ठेवून जरी केला असेल तरी <clears throat> व्यापाऱ्यांना सुद्धा त्याच्यामध्ये कुठेही अडचणी येणार नाहीत. या दृष्टिकोनात गेल्यामुळे व्यापारी वर्ग सुद्धा मार्केटमध्ये जास्त आपल्याकडे असल्यामुळं आम्ही आपल्याला न्याय देतोय आणि इतरांच्या आणि आमच्या तुलनेत ज्यावेळेस आपण फरक पाहताय त्यावेळेस नक्कीच आम्हाला जोडला जातोय, तोही बिना कमिशनचा मधला कुठला घटक धरून. कमिशन देऊन तर माल आला असता तर कितीही आपण माल आणला असता, परंतु आजपर्यंत जे द्यायचे ते शेतकऱ्यांसाठी द्यायची ही भूमिका ठेवलेली आहे. त्यामुळं उद्याचला बंद पुणे मार्केट आहे, Indapur मार्केट ही उद्या बंद आहे आणि Nashik मार्केट उद्या चालू आहे. <clears throat> नंतर शुक्रवारी पुणे मार्केट चालू आहे, शनिवारी बंद आहे, पण पुढील इंदापूरचा रेग्युलर शुक्रवार शनिवार चालू आहे. ह्या सगळ्या घडामोडी आपल्याला ह्यासाठीच सांगतोय की आता विरळून विरळून माल काढा, माल शॉर्टेज आहे, रेट वाढणार आहेत आणि मला लवकरच एक माझं स्वप्न पूर्ण करायचे, एक दीडशे रुपये गुटी, साधारणतः दीडशे दोनशे ग्रॅमची जे माल जाग्यावर घेतात त्याचे दीडशे रुपये गुटी म्हणजे ते एकशे वीस एकशे तीसनी खरेदी करतायत, ते गुटीच्या भावात घेतायत, तर ते आपल्याला स्वप्न हे लवकर कसं पूर्ण होईल आणि व्यापारामध्ये चांगले <clears throat> आम्हाला व्यापारी आज जाग्यावर घेणारे सुद्धा मार्केटला येऊन जे रेट द्यायला लागलेत, बरेचसे तिन्ही मार्केटमध्ये जागेवरचे व्यापारी सुद्धा आता मार्केटला यायला लागलेत. आणि त्या दृष्टिकोनातनं <clears throat> मी एकच सांगेल की आता जागेवर टाईट केल्यामुळं त्यांना मार्केट हा पर्याय आहे आणि मार्केटला स्पर्धा करून त्यांना घ्यायला लागल्यामुळं आपल्याला रेट चांगले मिळायला लागलेत. म्हणून इथून पुढचा काळ हा नक्कीच आपल्याला चांगला असताना फार अगदी हलका माल असो, मीडियम असो, डॅमेज असो, टॉप असो, त्याला हा काळ चांगला असताना आपण फसू नका. आणि आजचे रेट जे वधारलेले आहेत हे असेच रेट वाढत राहतील ही अपेक्षा आपण ठेवूया. एवढंच या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. धन्यवाद.